मी मोबाईलचा वापर करून दिवसाला सातशे ते आठशे रुपये कमवतो. तुम्ही तीनशे ते चारशे रुपये सहज कमवू शकता. जेवढी जास्त मेहनत तेवढे जास्त पैसे कमवू शकता. हा कोणताही ॲप नाही. एक अफिलिएटिंग मार्केटिंग. अफिलिएटिंग मार्केटिंग करून मी स्वतः महिन्याला अठरा ते वीस हजार रुपये कमवतो. अफिलिएटिंग मार्केटिंग म्हणजे एखाद्याची वस्तू दुसऱ्याला विकणे व त्यातून तुम्हाला कमिशन मिळते. ते कसं तर आता ऑनलाईन शॉपिंग खूप जण वस्तू शॉपिंग करतात. तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट या ॲपवरून त्यांच्या वस्तू विकण्यात तुम्ही मदत केली तर तुम्हाला कमिशन मिळते. उदाहरण, एक बॅग हजार रुपयांना असेल तर ते ॲप आठ पर्सेंटपर्यंत कमिशन देतात. म्हणजेच हजार इंटू आठ झाले ऐंशी रुपये तुम्हाला मिळतील. जसे तुम्ही जास्त किमतीची वस्तू विकली तर तुम्हाला जास्त कमिशन मिळते. अफिलिएटिंग मार्केटिंग कशी करायची, वस्तू कशा विकायच्या, कोणाला विकायच्या याचा सविस्तर व्हिडिओ कोर्स फ्रीमध्ये आपल्या चॅनलवर येणार आहे. तो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.